पत्रकार मित्रांना विनंती केल्याप्रमाणे आपण सर्वजण या ठिकाणी आलात, त्याबद्दल मी प्रथम आपलं स्वागत करतो. आणि काही दोन तीनच महत्त्वाचे मुद्दे आहेत की जे तुमच्यामार्फत लोकांपर्यंत पोहोचणं हे गरजेचं आहे, कारण तुमचं माध्यम हे निपक्षपाती काम करणारं माध्यम असल्यामुळं प्रिंट मीडिया असो अथवा हा डिजिटल मीडिया असो, त्यामुळं आपल्याला यासाठी पत्रकार परिषद आहे की काल नागेश अक्कलकोटे की जे माझे निवडणूक प्रतिनिधी होते उमेदवाराचे आणि त्यांच्यावर ACBने ऐन निवडणूक भरात आलेले असताना, मतदानाला 5-6 दिवस राहिलेले असताना त्यांच्या घरी सर्च घेऊन गुन्हा दाखल केला. वास्तविक पाहता पूर्वी B&Cच्या इंजिनियरनी त्या घराचं व्हॅल्युएशन, नगरपालिकेतल्या परवानग्या हे सगळं झालेलं आहे. त्यांनी पूर्ण माहिती वेळोवेळी ACBच्या चौकशी अधिकाऱ्यांना दिली आहे आणि 20-20 वर्षातली माहिती नोटीस देऊन 4 दिवसात द्या, 2 दिवसात द्या, अशा प्रकारचा एक दबाव वरूनच शासकीय यंत्रणेवर असल्यामुळे हा गुन्हा दाखल झाला. आणि हा गुन्हा दाखल व्हायच्या आधी श्री राजेंद्र राऊत यांनी 8 नोव्हेंबरला, बरोबर आहे, आगळगाव येथील सभेमध्ये याचं सुतोवाच केलं की हे दाखल होणार आहे. याचा उघड अर्थ आहे, याचा अर्थ उघड आहे की यंत्रणा कशी शासकीय दबावाखाली काम करते.
आणि हे सगळं निवडणुकीचं वातावरण हे आपल्या बाजूनी नाही याची जाणीव झाल्यामुळं हा प्रकार केलेला. याच्या आधी आठवड्या 10 दिवसापूर्वी श्रीमंत तात्या थोरात ते इथं CCTVमध्ये त्यांचं लोकेशन ट्रेस झालेलं आहे. त्यांच्यावर सुद्धा खोटा गुन्हा दाखल अधिकाऱ्यावर दबाव आणून केला. त्याच्या आधी जवळगाव भागातील एक राजकीय नेते त्यांच्याही बायको मुलासहित गुन्हा दाखल केला. आणि अक्कलकोटेंच्या बाबतीत सुद्धा हे कशामुळं, तर अक्कलकोटेवर पूर्वी पण नागेश्वर प्राणघातक हल्ला झाला आणि त्याच्यातून खरोखरीच तो नशीब चांगलं म्हणून वाचला आणि त्या केसमध्ये राऊत यांचे बंधू मुख्य आरोपी असल्यामुळे आणि त्यांना त्याच्यामध्ये आरोपी म्हणून कोर्टानंही ग्राह्य धरल्यामुळे हा राग मनात ठेवून हा सगळं प्रकार चालला. आणि प्रशासकीय यंत्रणाला हाताशी धरून निवडणुकीच्या तोंडावर कसे प्रमुख नेत्यावर कार्यकर्त्यावर त्यांना अडचणीत आणता येईल हा सगळा प्रकार चालला. मी पण 30 वर्ष आमदार, राज्यमंत्री, मंत्री होतो, पण अशा खालच्या पातळीवर जाऊन मी कधी कुणावर गुन्हे दाखल करण्याचा कधीही यंत्रणेला हाताशी धरून काडीचाही प्रयत्न केला नाही. मी जर त्यावेळेस तसं वागलो असतो यांच्यासारखं तर हे राजकारणात सुद्धा दिसले नसते. पण मी लोकशाही मानणारा कालही होतो, आजही आणि उद्याही. पण मला हे सगळं का सांगायचं आहे, तर ही जी बार्शीतली स्वतःचीच गुंडगिरी, स्वतःचीच दहशत, हा सगळा प्रकार स्वतः करून दुसऱ्यावर आरोप करून नामनिराळ व्हायचा जो प्रयत्न आहे यांचा, तो लोकांपुढे उघड करण्यासाठी मी आपल्या मार्फत हे सांगू इच्छितो.
2019चा मी त्यावेळेच्या अखंड शिवसेनेचा उमेदवार होतो. आज त्या दोन शिवसेना झाल्या. त्यावेळेचा एक माझा व्हिडिओ त्या चिन्हाला मत द्या म्हणून तो फेक अकाउंटवरनं हा व्हायरल करण्याचा हा सुद्धा प्रयत्न अतिशय निंदनीय आणि अश्लाघ्य प्रकार आहे. अशाने काही जनता मतदार फसत नसतो. समोरासमोर दोन उमेदवार आहेत, अनेक आहेत, त्यापैकी आम्ही दोघं दोन वेगवेगळ्या पक्षाचे आहोत आणि ते लोकांमध्ये गेलेलं आहे. दोघांची चिन्ह आपापल्या प्रयत्नानं पोचण्याचा प्रयत्न दोन्हीकडनं होत असतो, पण लोकांची दिशाभूल करणे, संभ्रम करणे हे न शोभणारी गोष्ट, म्हणजे ज्याला फेक नरेटिव्ह नवीन शब्द आता की बघा सोपलच माझा प्रचार करायला लागले, हे दाखवण्याचा केविलवाणी प्रयत्न.